काही बाबतीत स्पष्ट जाणवतं पूर्वीत आणि आतात फरक पडल्याचं. उदाहरणार्थ जात, धर्म, भाषा, प्रदेश, पंथ, संप्रदाय यातले भेद, भांडणं, द्वेष, हेवेदावे यांचं प्रमाण पूर्वी खूप कमी जाणवायचं. आता ते तीव्रतर पातळीला पोहोचलेलं जाणवतं. अहमगंड खूप वाढलेत. आपण श्रेष्ठ आहोत आणि दुसरे कनिष्ठ आहेत अशी वर्तणूक प्रत्येकाच्या बाबतीत घडताना दिसते. उद्धटपणा अमाप. त्यातून मग मुद्द्यांवरून एकमेकांचे अपमान करण्याचं प्रमाणही जास्त. जातवाद, धर्मवाद या गोष्टी विकोपाला विकोपाच्या वादाला पोहोचलेल्या. जाती, धर्म, देव या गोष्टी व्यक्तिगत आचरणासाठीच्या वापरात कमी, त्यापेक्षा इतरांशी भांडण्याची भांडवलं म्हणून अधिक वापरात. जाती, धर्म, देव म्हणजे दुसऱ्यावर उगारायचे अपमानाचे आसूड. व्यक्तिगत आणि सामाजिक पातळीवर एकमेकांचा द्वेष आणि त्यातून एकमेकांचा अपमान करत नाहीत अशी दोन माणसं आता अवघड. आपलं अस्तित्व म्हणजे दुसऱ्यांचा अपमान करण्याचा परवाना. जणू अपमान करणं हेच आजच्या जगाचं जगणं आहे, प्रचलन आहे. त्याशिवाय जणू जगणं पूर्ण होणार नाही. निबार जगण्याची दुबार पेरणी या पुस्तकामध्ये राजन खान सरांनी असे विचार पेरले आहेत. जरूर वाचा.